त्यांच्या इथलं ते आपलं बांद्रा कोर्टाच्या इथल्या लोकांचं पुनर्वसनाचं चाललंय ना, तर परवा आपली लॉटरी होती, तर त्यांना काय तर ती जागा आता मालाड वगैरे तिकडं दाखवली आपण लॉटरीमध्ये. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 300च्या आसपासचं जे घर मिळालं असतं ते कमी दिलं जातं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की बा आम्हाला तिकडं जायचं नाही आहे, तर त्यांना बांद्र्याच्या परिसरातच ते म्हणतात आमचं घरं आम्हाला हे करा. 83 जण आहेत त्यांची सगळी मिळून.
पात्र झाली.
138 आहे सर.
83 पात्र झाली ना, बाकीचे पैसे.
आता 83 पात्र झालीत, बाकीच्यांचं काहीतरी छाननी चालू आहे वाटतं.
बरोबर.
तर थोडं जरा मॅडम तसं आपल्याला जरा निर्णय काहीतरी करायला लागेल तिथल्या तिथं ॲडजस्ट करून. मग तोपर्यंत आम्हाला हे आपल्याला ह्यांचं थांबवून ठेवायला लागेल ना मॅडम, ह्यांचा निर्णय होत तोपर्यंत. मग ह्यांना गडबड करून चालणार नाही. हो, पण आपल्याला यांच्या घरांचा विचार तरी करायलाच लागेल. मग तसं हायकोर्ट जरी आपल्याला हे देत असलं तरी शेवटी हो. हम्म. चालेल. नाही, ही पात्र आहेत, 83 यांची पात्र आहेत, ते तेवढ्याच आता बोलतात जी पात्र आहेत. अजून बाकीच्यांची छाननी चालू आहे, ते चालते म्हणलं होऊ देत. हम्म. चालेल. ते एकदा आपण थोडं मग दशपुतेंना परत सांगून थोडं त्या विसिनिटीमध्ये काय करता येतंय का जरा म्हणजे. चाल, जरा थोडं आपल्याला लक्ष घालायला लागेल. चालेल. हम्म, हम्म. बरं, चालेल. आपण पण जरा मी पण मग तिकडं ह्यांच्याशी बोलतो जरा, बघू. येस, ओके.
राम पाटील.
हॅलो.
मॅडमचं म्हणणं आहे की आपलं तुमचं बोलणं झालं म्हणलं आहे.
हां हां.
तर त्या म्हणल्या ॲक्च्युली मी तर बडेंना सांगत होती की लॉटरीच काढू नका एवढ्यात, ते SRAनं काय त्यांच्या ह्याच्याप्रमाणे हँडल करू दे.
हो. हो.
पण ते म्हणले त्यांनी ते आपलं सगळ्यांचं होते म्हणून काढली.
हो.
पण म्हणले आता काल म्हणले झाल्यावर मी ते दशपुतेंना सांगितलं आमचे बांधकामचे सेक्रेटरी बिल्डिंगचे जे आहेत की तुम्ही SRAशी थोडं हे करून घ्या की बुवा घरं कुठं अवेलेबल आहेत आणि SRAनं हे ह्यांना जी आहे ती घरं अवेलेबल त्या विसिनिटीमध्ये तुम्ही हां.
हो. एकदम बरोबर सर, तिकडे एवढं कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, मिळणारच.
आणि त्या म्हणल्या की आपल्याशी आणि कल्याणकरांशी म्हणल्या, मी कल्याणकरांशी पण एकदा बोलते स्वतः आणि आपण तिथल्या तिथं हे करू.
हो. हो.
ॲक्च्युली म्हणले सर हा विषय आपला येत नाही, पण आता ती लॉटरी काढल्यामुळे आपल्याकडं आला.
हा, लॉटरी तुम्ही काढलं नाही तर मी आधी SRA बोललो.
हां, तर त्या म्हणल्या हां हां, तर
मी सर काय केलं, दोन पत्र मी SRA ना दिली आधी.
त्या म्हणल्या मी SRAशी हे करते आणि नाही आता ते म्हणल्या नाही, त्या म्हणल्या मी SRAशी पण कल्याणकर आहेत त्यांचे आणि मी पण त्यांना जरा बोलतो करू काय तुम्हाला.
आपण SRA PWD वर टाकतं. हो हो. Yes, thank you, thank you sir. हां.
धन्यवाद सर.
एक लास्ट पॉईंट सर, मी बोलू का?
हां.
हो, सांगा.
ॲक्च्युली सर कसं आहे, 97 एकर जागा आहे वांद्रे पूर्व, सार्वजनिक आणि आपण 30 एकर जागा ही हायकोर्टला दिली.
त्यांची कॅबिनेट आहे, पटकन.
नाही, करू आपण. फक्त आम्हाला प्रॉब्लेम काय डिपार्टमेंटला, ते हायकोर्ट आमच्यावर थोडं म्हणजे डोक्यावर बसल्यासारखं झालंय ते.
त्यातली तर आपल्याकडे
नाही सर, त्यांची आता ना माफक अपेक्षा काय आहे, त्या एरियाजमध्ये
येस.
नाही, आम्ही SRA कडनं करतो.
इतकं कन्स्ट्रक्शन चालू आहे की मिळणारच तिकडे, असं होणारच नाही की नाही.
नाही, चालेल, करतो आम्ही.
आणि जर 13 तारखेची लॉटरी जर आपल्याला तोपर्यंत रद्द करावी लागेल.
थांबवतो, ती थांबवायला लावतो.
ठीक आहे.